मुंबई नाका येथील कालिका मंदिरामागे असलेल्या सहवासनगरमध्ये दहा जणांच्या टोळक्याने शुक्रवारी रात्री एका वीस वर्षीय युवकाचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. यामध्ये हल्लेखोरांनी पियुष भीमाशंकर जाधव यास ठार मारले. हल्लेखोर पियुषचा मामा यादव धर्मा लहांगे यास मारण्यासाठी आले होते. यावेळी तो पळून गेला आणि पियुष सापडला. दरम्यान मुंबई नाका पोलिसांनी दहा संशयितांवर गुन्हा दाखल केला असून सर्व आरोपी निष्पन्न झाले असून पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी दिली.
काल संध्याकाळी साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान सहवासनगरमध्ये एक जुन्या वादाच्या कारणावरून आधी आपसामध्ये भांडण झाले आणि त्याच्यामध्ये त्याचं पर्यवसान म्हणजे धारदार शस्त्राने पियुष नावाच्या व्यक्तीवर हल्ला केला. त्याच्यामध्ये तो त्याचं मयत झालेला आहे तो आणि त्याच्या मामाच्या फिर्यादून सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. कारण त्यांचा जुना एक वाद होता, त्या जुन्याच्या वादावरून जुन्या वादावरून त्यांच्यात आपसात बाचाबाची झाली आणि नंतर मग ते हॉर्नचं वगैरे एक दोन कारणं तत्कालीन तिथं घडले आणि त्यावेळेस त्या वादातून हा प्रकार घडलेला आहे.
ते नेमकं कोणाला मारायला आले?
ते ॲक्च्युअली तो जो मामा आहे पियुषचा मामा, त्याला मारायला आले होते, कारण त्यांचा काहीतरी वाद होता, जुना हळदीचा कार्यक्रम होता काही दिवसापूर्वी घडलेला, त्याच्यात तो वाद होता आणि तो मारायला त्याला आलते ते, परंतु हा तिथं त्यांना भेटला आणि हा तिथून पळून गेल्यामुळे तो वाचला आणि याला त्यांनी मारले त्या ठिकाणी.
साधारणतः किती आरोपी अटक केले सर?
साधारण आम्ही चार आरोपी अटक केलेले आहेत, अजूनही जवळपास सगळे आरोपी थोड्या वेळात अटक होतील.
सर, हे रेकॉर्डवरचे आहे का जे आरोपी आहे ते?
याच्यामध्ये सध्या जे अटक केलेले त्याच्यातले एका जणाचा रेकॉर्ड आहे आणि बाकीचे जे आरोपी आहेत त्याच्यात दोन जण हे रेकॉर्डवरले आहेत असं आम्हाला प्राथमिक माहिती समजलेली आहे.
सर, हे कशाने मारहाण केली त्यांनी, कशाने?
म्हणजे काहीतरी धारदार शस्त्र त्यांनी त्यांना सांगता आलं नाही, पण ते आता आपल्याला तपासामध्ये निष्पन्न होईल. हा काही कामधंदा करत नव्हता, बहुतेक याला वडील पण नाही आहेत, आई आणि बहीण आहे अशी एक प्राथमिक माहिती मिळालेली आहे.
आणि थोडक्यात मामाला मारायला आले होते, भाचेला मारलं.
यस, असा प्रकार सध्या तपासात असं दिसून येत आहे.
यामध्ये साहिल वांगडे, नितीन दळवी, निलेश नायर, ऋषिकेश जोरवेकर यांना मुंबई नाका पोलिसांनी ताब्यात घेतले, तर प्रवीण निंबारे, रोशन माने, अजय शिंदे, देव वाघमारे, आदित्य महाले यांना बोरमळा मखमलाबाद परिसर येथून विशेष पथक गुन्हे शाखा यांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करून गुन्ह्याची उकल करून पुढील तपास कामे मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आली. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चा, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, पोलीस हवालदार भांबरे, पोलीस अंमलदार योगेश सानप, बाळासाहेब नांद्रे, चंद्रकांत बागडे, अनिरुद्ध येवले, गणेश वडजे, पोलीस हवालदार रोकडे, पोलीस नाईक कोल्हे, सोनोने, निकम यांनी केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.